पालकमंत्री म्हणून सुरेश धस यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणी केलेली आहे. त्याबद्दल तुम्ही काही निर्णय घेतला आहे का? नंबर 1 आणि नंबर 2, इथे तुम्ही जेव्हा आमदार असताना Shastri लागलेली होती, त्याच्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री झाले 2014 मध्ये, तर ती Shastri अद्यापही चालू आहे आणि त्याचा 52 ते 54% व्याजदर आहे.
नाही, असे कशाची Shastri?
Shastri महानगरपालिकेचे थकबाकीदार राहतात, तर त्यांच्या संदर्भात जी Shastri लावलेली आहे त्याचा व्याज टक्का जवळजवळ 52 ते 54% आहे. तर त्याच्यावर तुम्ही निर्णय घेणार आहात का? कारण मागे तुम्ही आश्वासन दिलं होतं, पत्रकार म्हणून आले होते तेव्हा. त्याच्या संदर्भात काय?
जो शास्तीचा विषय मी पुन्हा पडताळून पाहिल, आता माझ्याकडे त्याची अपडेट माहिती नाहीये. पालकमंत्र्याच्या संदर्भात आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय करतील. ते जो निर्णय करतील तो मला मान्य असेल. त्यांनी मला बीडला जायला सांगितलं, बीडला देखील जाईल, किंवा त्यांनी जिथे जायला सांगितलं तिथे जाईल. साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे की गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो. अर्थात या तीन नेत्यांनी मला मान्यता दिली तरच ठेवीन.